मग पुढारी नाव मिळालं आणि मला असं वाटतं की जेव्हा तुमचं स्टेजवर सुरुवात झाली कोणत्याही पक्षासाठी, सगळ्या पक्षांसाठी आता तुम्ही बोलता किंवा रोखठोक बोलणारा पुढारी म्हणून तुमची आज ओळख आहे.
हो. बरोबर.
पण सुरुवात झाली तेव्हा मला वाटतं बऱ्यापैकी अजितदादांसोबत तुम्ही होतात आणि आता परवा एक घटना घडली आणि त्यावेळेस तुम्ही थोडक्यात अजितदादांच्या विरोधात म्हणूयात किंवा त्या मुद्द्याला अपोज करणाऱ्या भाषेत बोलला.
हो. बरोबर.
तर नक्की काय कनेक्शन आहे अजितदादांसोबत आणि आता अजितदादांच्या विरुद्ध, असं काय कनेक्शन आहे ते?
ते सोबत आणि विरोधात नाहीये, जी काही सत्य आहे त्याच्या बरोबर आहेत ते.
म्हणजे कसं आहे, आता सत्तेत असेल किंवा अजितदादा बरोबर असेल, बोलणं काही नाही. आमचं भांडण त्यांच्याशी वैयक्तिक नाही, आमचं भांडण त्यांच्या विचारांशी.
बरोबर बरोबर.
आणि मग ते कुठल्या मतावर विचार म्हणतायत, काय म्हणतायत. आता बऱ्याच नेत्यांबरोबर आमचे कनेक्शन आहेत, काय आहेत, बऱ्याच नेत्यांना मी बोलतो, कारण ज्या गोष्टी खटकतात ते बोललेच पाहिजे. एके जर अधिकाऱ्यांना जर आपण दम देत असेल किंवा काय होत असेल ते भाषाही बोलली पाहिजे. आणि दादांना मी बोललो नाही, दादांच्या विचारावरती बोललोय.
बरोबर.
तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये आपल्याला संविधानाने अधिकार दिलाय, तुम्ही भांडा, त्याच्या उंचीवरून नाही, त्याच्या कर्तृत्वावरून नाही, तर विचारावरून.
बरोबर.
आजही आम्हाला खूप ट्रोलिंग होतं, कमेंट चालू असत आहेत, पण त्याच्याशी फरक नाही पडत. आपलं काम काय आहे, जनतेला आपण पुढारी का म्हणतात जनता, आपण रोखठोक बोलतोच म्हणून.
बरोबर. अगदीच, अगदी.
हो.